वर चढलं होतं.
सगळं काय दाखवलं आपण त्यांना.
त्याने आपलं सगळं पाहिलं नाही का?
तेच पाहत होते त्यांचं वय बघायची. रात्री जेवले का सुद्धा नाही म्हणली जेवा या पोरावं काय.
कोण? तसं पप्पा पण बरं का, पप्पाना माणसं आम्ही कुठे चाललो का पप्पाना कोणला गाडी घेणार बरं का, फक्त रातचं कोणला नाही घेणार. रातचं आम्ही संगण रोड राहायचं, लय माणसं हात करायचं, आम्ही घेतले नव्हतं रातचं नाही सकाळचं.
त्या गाडीला चवच वेगळी बा.
हा.
चवच वेगळी.
काय झालं काय नाही.
नमस्कार वहिनी, नमस्कार आशू भाऊ. आईस्क्रीम खायला खा खा.
कसं खात असं ते काय मम्मी, तू दात घुसल्यावर कसं होतंय.
दादूला म्हणलं थांब आता यायचं घेऊन. जेवण केलं का? मराठीत कमेंट करा, मला नाही येते इंग्रजी वाचता.
काय का म्हणते? आताच खाल्ली आम्ही पण कुल्फी.
हा का? आताच खाल्ली का? हो.
पुन्हा घेऊन गेलात तरी पुन्हा आणून सोडाल. कोणालाही न्या, सोना समाराला घेऊन जा किंवा हिला कियाराला, पण तुम्ही आहे ना पुन्हा आणून सोडाल त्यांना. ओके. सोनल पण रिप्लाय देते मला.
काल ती गाणी चिवडी तो.
ये म्हणून. हो ना मग. पण कसं आहे ना रवी दादा, तुम्ही आलात की बरं वाटतं, म्हणजे पूर्णच आल्यासारखं वाटतं लाईव्ह, म्हणून म्हणते मी. पण वाट बघत होते, लाईव्ह चालू केली, खूप दिवसांनी चालू केली होती, 4 दिवसांनी, आणि काल खूप.
लोक सगळेच म्हणजे सगळेच A to Z सगळे नवीन होते आणि मला कालच्या पूर्ण दिवसामध्ये टोटल मला दोन्ही टायमाची लाईव्ह पकडून 15 ते 1700 मला सबस्क्रायबर मिळाले काल एका दिवसामध्ये पहिल्यांदा.
1500 1700.
आणि 50 की काहीतरी 40च्या वर माझे लाईक झाले होते काल. खूप दिवसांनी म्हणजे पहिल्यांदाच लाईव्ह नंतर. नमस्कार नमस्कार दादा, पप्पू दादा, कशा आहात तुम्ही?
मेंढ्यांकडं कोण गेलं? मीच मेंढ्यांकडं.
काय आता उल्हासकर आलेले आहेत आपल्या लाईव्हला. दादा, thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. तुमचं स्वागत आहे. खूप खूप thank you.
मेंढ्यांकडं पण मीच आहे.
जय भीम, जय भीम दादा. ताई, कसे आहात तुम्ही? ताई, बघतायत का मला? मेंढपाळ दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार दादा. ओके ओके, नमस्ते. ओके ओके, नमस्ते. जेवण झालं का दादा? ओके पप्पू दादा खूप स्मार्ट आहे. हिरो नंबर 1, एकदम महाराजा.
अच्छा.
गोविंदा महाराजा. खूप छान दिसता दादा तुम्ही खरंच. मी तुमचा तो फोटो बघितला ना, ते व्हिडिओ बघितला ना, मी म्हटलं अरे बापरे, किती सुंदर दिसता तुम्ही. असं डीपी मध्ये कसं छोटेसे फोटो दिसतात त्यामुळे समजत नाही, पण तुमचे ते व्हिडिओ बघितले, तुम्ही एकदम बादशाह बादशाह.
झोप ना.
एवढे छान कॅप वगैरे घालून आणि व्हाईट ड्रेस खूप छान, म्हणजे व्हाईट कलर खूप छान दिसतो तुमच्यावर.
आवाज कमी करा.
मी आला.
आणि मैत्रीण तुला काय कियारा ये तू
बाथरूम.
बाटली तुला काय कियारा तुला बोलते मामा ये तू माझ्याकडे जाते का?
बाटली असली तर नाही ना पाणी.
बाटली कुठे जाते इथं?
मेंढपाळ दादा, दुसऱ्या मोबाईलचा आवाज कमी करा, डबल आहे. ओके.
बाटली
नमस्कार वहिनी, नमस्कार कल्पना ताई. हाय नाही.
नाही.
ओके.
जा मग.
हो, इथेच ठेवलंय ना, बरोबर.
कसे आहेत? ओ मस्त आहे की मस्त आहे, मस्त आहे.
Thank you दादा, धन्यवाद.
तुम्ही कशा आहेत?
धन्यवाद ताई. दुसऱ्या मोबाईलचा आवाज कमी करा, डबल येतोय.
जेवण झालं का?
ओके ओके दादा, कमी केलाय दादा. बाकी कसे चाललेत तुमचे व्हिडिओ वगैरे?
जेवण केलं का कल्पना ताई?
आज पण मी कुठला तरी एक व्हिडिओ पाहिला तुमचा सकाळी, छान व्हिडिओ होता आणि कमेंट
2 नंबर लाईक डन. धन्यवाद.
त्या व्हिडिओला छान मस्त. सर्वांना जय भीम. जेवढे लोक लाईव्हला आले प्लीज सर्वांनी मला माझ्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आणि आता थोड्या एक 5 मिनिटात मी लाईव्ह बंद करणार आहे, कारण खूप
जेवली हो. काय खाल्लं?
ओके बाय दादा, रवी दादा बाय.
मी पण जेवले आज, वाड्यावरूनच जेवण करून आले ताई. नमस्कार ताई.
पायावर कोण टाकले ते?
दिसतंय मी. नमस्कार ताई, नमस्कार ज्योती ताई. रामकृष्ण हरी. लय दिवस आले नाही वहीन बाई. भालेराव दादाला काय झाले हो? काय झालं माहित नाही हो ताई.
माझ्या मुली काय काय
3 नंबर लाईक डन. मला आज माहिती झालं. आम्हाला पण गुरुवारी झालं. नेमकं काय झालं ते माहीत नाही, पण दादासाहेब एक्सपायर झालेत हे माहिती. फेक अकाउंटवाला गुलाब दादा, फेक अकाउंटवाला गुलाब दादा. हो का? तुम्हीच सांगा तुम्ही फेक अकाउंटवाले म्हणून. काय झालं खरंच आहे का? आता काय माहिती, सगळ्यांकडंच झालंय बाई ज्योतिताई, खरे सगळीकडेच झालंय झालंय म्हणून. पण आता काय झालं हे नाही माहिती नक्की. हा, किती छान होते हो, माझा लाईव्हवर येत होते होते हो. तुमच्या तर लाईव्ह राहायचे, माझ्या पण यायचे हो ताई, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत थांबायचे. अगं ताई फेक अकाउंट आहे, तू बोलली फेक अकाउंट आहे म्हणून. हो का दादा? गुलाब दादा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. हो ना, लई छान होता स्वभाव ताई साहेब. माझ्या लाईव्हला फार पहिल्यापासून आले ना तर शेवटपर्यंत राहायचे बरं का. वहिनी साहेब, मॅडम, आमचे ज्येष्ठ मोठे बंधू, अशा कमेंट्स करायचे छान छान. काय झालं काही कळालंच नाही ताई, मलाच गुरुवारी रात्री माहीत झाले माझ्या लाईव्हवरती. खूप छान स्वभाव होता. सर्वांच्या लाईव्हवर असायचे हो ताई, सर्वांच्या लाईव्हवर असायचे. काय झालं काय नाही. दाजी कुठे? दाजी आहे इथंच. हे कस काय कलर आला वा असा? गुजरातला तो त्याची भाची आहे हो, येणार होते आज, ते बोलले होते. हो का? का इथं बसले. मला तर करमत नाही हो. आशिष भाऊ म्हणत आहेत आलो आलो पळत पळत. पप्पू दादा राम, पप्पू दादा नमस्कार. बहीण आहे ना गुजरातला त्यांची नाही माहिती बाई ताई, सांगितलं नव्हतं कधी दादानी. रामकृष्ण हरी माऊली आहे का? असन मग. कल्पना ताई का बरं असं हे निळं निळं आले काय ना मोबाईलच्या स्क्रीनवर, हिरवं हिरवं आले, मला तर काही समजानाच. आशिष दादा राम राम हो कल्पना ताईंकडून. हे अरे देवा, तर गडीभर
कुठे बसायला?
त्यांच्या इथं.
पाणी इथंच यावं लागेल.
पाण्याच लय अवघड आहे भाऊ.
नागझिरीला पाणी नाही तेव्हा.
हा, नागजिरील पाणी नाही ना, पाणी पिती नाही, उगच उसक आहे.
पाणी इथं लय खास आहे बुवा.
कुठं मारते आजी ना, पण ये लय लांब यायला होते.
हा. पण पाणी पार नदीपेक्षा खास आहे.
हा, नुसतं मोत्यावानीच. नमस्कार मनोज दादा.
तामट लावले का नाही मामा काही?
लावायचे ना बाबा आता.
तुम्हाला पाणी आहे ना भरपूर?
नदी पण आहे.
ती पाईपलाईन ना, मग नो टेन्शन. गुढीपाडव्याला काय काय लोक लावतील बरं का उद्या गुढीपाडवा आहे.
मम्मी, हे असं हिरो हिरो काय?
काय नव्हते, काय झाले काय नाही.
काय?
हा पप्पा रात्री तसं केलं तर काहीतरी.
जेवण केलं का? पाणी प्यायचं का?
नाही, पाणी पिलं, जेवलो. मगाशी घरी निघलो होतो जेवायला, पण मशानभूमी पशी गेलो.
हम्म.
मारुतीला इथून जात पाहिलं, फोन लावला मला, माग माग आहे, मी इथं बसलो.
हं.
आलो इथं, इथं आलो बसलो का बाळू आला मामा, म्हणलं चला जेवायला घरी.
71, 72, 73, हा 72 का?
मग गेलो घरी जेवायला.
कुठे इथं?
हा.
हा हा हा.
आम्ही पण तेच बोलतो, 72.
बाळूमामा हेच हेच नाही इथले. हा. वाघ जागा आहे वाटतं, मला वाटलं झोपला का काय सावली. <laughs> वाघाची झोप झाली, वाघ झोप घेऊन उठल्यात.
बकरं लय उन्हात बसावलं इकडे जरा.
तेच नाही बसती.
ते पार आणून आणून दमायचं नाही.
हाणून हाणून आणलं तरी ते ठणी बसा द्या. त्यांना काय नेट आहे का इकडं? किती सावली.
हा ना.
तर पाण्याचा आहे वैताग.
आता बरीच खांड आल्या ना.
हा, चार पाच झाले.
चार.
कुठे?
तिकडे.
नाही.
डगवाडीची गेली तिकडं तुमच्या खालच्या मळ्यात.
ते चांबार बाबाची ते दोन पण लय पाती त्यांना, त्यांचं का भारी जुगाड जमलं त्यांचं. पाती मारण्याच्या भेटल्या ना तशाच चारायला.
जाऊन द्यायच्या तिकडे.
मग त्याच्यात काय येतावा आपल्याला इथं येतावा काय इथंच नाही. त्यांनी बोलावलं तरी जाऊन द्यायचं, असं काही असतं या.
तरी आता बऱ्याच पाठी निघायला सुरुवात केली ना.
आता झालं 15 3 वारात होईल जवळजवळ.
हा, लय झाल्या. या काय काठी आहे इथं. वाघाला एक काठी काढा उद्यापासून माझी मेंढर राखायला.